नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्तपैकी मिसळ बनवतोय. मिसळमध्ये जी मिसळ करतात ना, उसळ वेगळी करतात, कट वेगळा करतो, एकदम प्रॉपर कसं करतोय, रेसिपी एकदम सुटसुटीत सांगितलेली आहे मी. चला तर मग सुरुवात करू. आता आपण इथे पहिले ना उसळ बघूया. बघा, अशी उसळ मटकी घेतलेली आहे मी. ही 200 ग्रॅम किंवा जास्त असेल, मी घरी भिजवलेली आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागेल थोडीशी हळद आणि मीठ. ही आपण मटकी शिजवण्यासाठी घेतोय. आता सुकी भाजी करण्यासाठी इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे, कांदा लसूण मसाला, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि चवीनुसार मीठ. हे झालं आपलं सुक्या मटकीसाठी. आता आपण इथे मसाल्यासाठी खडे मसाले घेतलेले आहेत ते बघू. इथे मी अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, 1 चमचा धनं, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. ही मोठी मसाला इलायची, छोट्या हिरव्या इलायच्या 2, 5 ते 6 काळी मिरी, 4 ते 5 लवंग. हे आपल्याला लागेल वाटणसाठी. खडे मसाले. ते इथे लसूण घेतलेला आहे, 10 ते 12 लसूण, थोडासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, कढीपत्ता सॉरी कोथिंबीर, 2 चमचे तीळ, 1 चमचा खसखस, 1 वाटी सुकं खोबरं आणि लांब असा 2 मोठे कांदे असे कापून घेतलेले आहेत. हे झालं आपलं वाटणाचं साहित्य. आता फोडणीसाठी इथे 1 चमचा जिरं घेतलेलं आहे, 1 चमचा मोहरी, कांदा लसूण मसाला 2 ते 3 चमचे, 1 चमचा लाल तिखट, थोडंसं हिंग घेतलेलं आहे, चिमूटभर हिंग, हळद, 1 चमचा धने पावडर, थोडेसे कढीपत्ता, एक मोठा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आणि इथे बारीक चिरलेला कांदा. हे आपलं लागेल फोडणीसाठी. चला तर मग सुरुवात करू. हे बघा, आता इथे मी पाणी घेतलेलं आहे. इथे मी पाणी 2 ते 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे. म्हणजे आपले जे मेजरिंग कप असतात ना ते घेतलेले 4 ते 5. तर यामध्ये टाकायचं आपल्याला मीठ, थोडीशी हळद आणि उसळ. आपण याचाच कट करणार आहोत. याच्यावर पाणी आहे ना याचंच म्हणजे रस्सा करणार आहे, त्याच्यामुळे मी जास्त पाणी घेतलेलं आहे. एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नाही पडत मग. आता याला छान शिजू देऊ आपण. हे बघा, आता हे जे आपण खडे मसाले घेतलेत ना हे सगळे भाजायचे आहेत आपल्याला. छान मस्त भाजून घ्यायचे.
हे बघा, मस्त असे तडतडायला लागलेत आता हे मसाले. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊ. हे बघा, काढून घ्यायचे. आता आपण भाजतोय खोबरं. हे बघा, खोबरं छान भाजलं गेलेलं आहे. आता ते आपण एका डिशवर काढून घेऊ. आता आपण भाजतोय तीळ. तीळ पण छान भाजू द्यायची, तडतडू द्यायची चांगली. बघा, तीळ पण छान तडतडायला लागले. आता आपण यामध्ये खसखस घालते मी, ते पण छान भाजून घ्यायची. खसखस आणि तीळ भाजून घ्यायची छान. हे बघा, एकदम मस्त भाजले गेली. खसखस भाजायला जास्त टाइम नाही लागत. आता हे काढून घेऊ आपण एका डिशमध्ये. ज्याच्यात आपण खोबरं भाजलं ना त्याच्यातच काढायचं. हे बघा, आता आपण याच्यात थोडंसं तेल टाकायचं कढईमध्ये. कांदा छान असा परतवून घ्यायचा आपल्याला. हे बघा, आता कांदा छान भाजून घ्यायचा आपल्याला. हे बघा, इथे आपला कांदा पण छान असा परतवून झालेला आहे. गॅस बंद करते मी. हा आता काढून घेते मी एका डिशमध्ये आणि पूर्ण थंड करून घ्यायचे. आता आपल्याला हे सगळे मसाले छान असे थंड करून घ्यायचे. हे बघा, आता आपले मसाले सगळे थंड झाले आहेत. आता आपण आहे ना पहिले हे जे खडे मसाले आहेत ना हे भाजून घ्यायचे, हे तळून घ्यायचे. कांदा नंतर तळायचा. आता आपण यामध्ये पहिले आपण हे सगळे खडे मसाले घेतलेत, धन जिरं सगळं जे आपण आता भाजून घेतलं ना ते घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये टाकतोय खोबरं, तीळ, खसखस, हे पण यामध्येच दळून घ्यायचं आपल्याला.
आधी हे तळून घेऊ आपण, मग कांदा, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे नंतर तळायचं आपल्याला. पहिले हे सुके जे जिन्नस आहे ते पहिले दळून घेऊ आपण. हे बघा, असे छान मस्त दळून घेतलेले आहेत. आता आपण यामध्येच कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीर टाकून घ्यायचे. हे बघा, याचं कारण असं की जे आपण खडे मसाले वापरलेत ना ते छान बारीक व्हावेत म्हणून आपण हे नंतर टाकतोय. हे बघा, लसूण अद्रक टाकलंय, कोथिंबीर पण टाकते मी. तर हे आपल्याला सुरुवातीला पाणी न टाकता थोडंसं दळून घ्यायचंय, पाणी नंतर टाकायचं. हे बघा, आता आपण थोडंसं पाणी टाकतोय म्हणजे छान बारीक पेस्ट तयार होईल. हे बघा, आता छान असं इथे आपलं मसाला तयार झालेला आहे. बघा किती छान मस्त दळला गेलेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करू. हे बघा, आता मी इथे एक चाळणी घेतलेली आहे, खाली एक भांडे घेतलेलं आहे. आता आपण याला हे जे आहे ना मटकी, ही शिजलेली आता आपली. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी, छान शिजलेली आहे. आता गॅस बंद करते मी. हे बघा, अशी छान शिजली पाहिजे. आता हे आपल्याला पाणी ना याच्यातलं काढून घ्यायचंय, चाळणीत चाळून घ्यायचंय. हे बघा, तर हे आपण चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आता हे जे पाणी आहे ना हेच आपल्याला वापरायचं आहे रश्श्यासाठी. हे जो स्टॉक झालेला आहे आपला भाजीचा हा साईडला ठेवू. आता फोडणी करू. आता आपण इथे कढई ठेवलेली आहे. मी आता याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकते. तेल छान आहे ना गरम होऊ द्यायचं. हे बघा, आता तेल छान तापलेलं आहे. त्यामध्ये आता आपण टाकतोय मोहरी. ही आता आपण इथे सुकी मटकी करून घेतोय पहिले. त्यामध्ये टाकते हिंग, कढीपत्ता थोडा तोडून टाकते मी.
लाल तिखट 2 चमचे टाकलं मी, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि थोडीशी हळद. हे छान आता परतवून घ्यायचं आहे. हे बघा किती छान मस्त परतवलं गेलं. आता आपण यामध्ये हे जी शिजवून घेतलेली मटकी आहे ती टाकून घ्यायची आहे. हे बघा मस्त परतवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ. आणि आपण हे आता एक 5 मिनिटासाठी झाकून ठेवू. हे बघा इथे आपले सुके मटके तयार आहे. हे बघा काय भारी दिसते ना, मस्त. आता आपण रस्सा करून घेऊ. आता आपण कढई ठेवलेली मोठी, त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे. मिसळ म्हटले की तेल थोडं जास्त लागतं मिसळीला. आपण यामध्ये टाकतोय मोहरी. हे बघा तेल तापलंय, मोहरी टाकले मी. आता आपण जिरं टाकतोय. छान फुलू द्यायचं आहे. मग टाकायचा कढीपत्ता, कांदा बारीक चिरून घ्यायचा कांदा मस्त. आणि आता हे छान कांदा लाल होऊ द्यायचा, चांगला परतवून घ्यायचा चांगला. आता आपण टाकतोय टोमॅटो. टोमॅटो छान परतू द्यायचा, नाही तर मग काय होईल की आपला जो रस्सा राहील ना तो मग थोडा आंबट लागेल, त्याच्यामुळे ना थोडं चांगला परतू द्यायचा, मग आंबट नाही लागत. हे बघा छान परतून परतून घ्यायचा.
असे मोठी कढई ठेवायची. जेव्हा पण तुम्हाला जर मिसळ करायची असेल ना, तर रस्स्यासाठी असे मस्त मोठी कढई ठेवायची, म्हणजे छान परतवलं जातं, हलवता पण येतात सगळे पदार्थ व्यवस्थित. हे बघा, आता हे छान असं परतवून घ्यायचं आपल्याला. आपण टाकतोय हिंग. हिंग छान परतवून घ्यायचा. आपण यामध्ये टाकते मी लाल तिखट. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, तुम्हाला कितपत मिसळ तिखट पाहिजे त्यानुसार टाकायचा. आम्हाला जरा बऱ्यापैकी तिखट लागतं म्हणून मग इथे मी 3 चमचे लाल तिखट, 2 चमचे कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद, 1 चमचा धनेपूड. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं चांगला. हा सगळा मसाला छान परतून परतून घ्यायचा. हे बघा, छान परतवून घ्यायचा. कलर बघा काय भारी आलाय. अजून तर आपण याच्यात काहीच टाकलं नाही बाकीचं. बघा किती छान आलेलं आहे. तर यामध्ये मी टाकते थोडा उसळीचा रस्सा टाकते. एखाद 2 चमचा टाकायचा, जास्त नाही टाकायचा आहे. गॅस कमी करायचा आणि याच्यावर झाकण ठेवायचं 1-2 मिनिटासाठी. बघा आता आपण चेक करू. हे बघा काय कलर आलेला आहे मस्त. हे बघा छान झालेला आहे. मसाले छान परतले गेले. आता आपण यामध्ये हे जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. परतून घ्यायचं ते पण छान. हे बघा छान परतला गेला मसाला पण. आता आपण यामध्ये जो स्टॉक केलेला आहे ना मटकीचा, तो टाकून घ्यायचा आहे. हे बघा सगळा टाकून दिला मी. आता इथे आपल्याला बघायचा रस्सा किती पातळ आहे, किती घट्ट आहे, त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे. बऱ्यापैकी घट्ट आहे अजून, एवढा घट्ट नसतो मिसळीचा रस्सा. यामध्ये आपल्याला अजून पाणी लागेल. हे बघा, मी अजून पाणी ॲड करते. हो, थोडंसं टाकते अजून. जवळजवळ मी 1.5 ग्लास पाणी वरतून अजून टाकलं. बघा, आता हे आपल्याला मोठ्या आचेवर नाही शिजवायचा रस्सा, थोडा मंद आचेवर करायचा, म्हणजे मग छान असं कट पण येतो त्याला. तर चवीनुसार मीठ टाकायचं. झालं, आपली मिसळ तयार आहे. बघा किती सोप्या पद्धतीत सांगितले मी. हे बघा, कट बघू शकता. बघा काय भारी आलेलं आहे कट, बघू शकतात, एकदम मस्त झालेला आहे. आता इथे मी गॅस बंद करते. पहिले सुकी मटकी टाकायची, जास्त नाही देते. तुम्ही जर बाजारात जर खात असाल ना तर ते थोडीशीच देतात आणि भरपूर असा कट देतात. आपण याच्यावर टाकतोय कट. हे बघा काय भारी झालेलं आहे बघा, मस्त छान असा सुगंध पण येतोय, खूप भारी झालं, एक नंबर. हे बघा पूर्ण थाळी बघा तुम्ही, मस्त झालेली. आता याच्यावर कांदा, फरसाण, लिंबू पिळायचा आणि मस्त ताव मारायचा. बघा छान झालंय ना आपले मिसळ. बघा इथे आपलं मस्त छान असा मिसळचा बेत झालेला आहे. खूप छान टेस्टी झालेली भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान टेस्टी बनते. आणि मेन म्हणजे मी इथं स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे, त्यामुळे इथं अजिबात तुमचा गोंधळ होणार नाही. जर आवडले असेल तर एक लाईक नक्की करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.